नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय काय आहे ते आज आपण अभ्यासणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चक्रीय चौकोनाचे प्रमेय अभ्यासलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय काय सांगतंय की चक्रीय चौकोनाचा बाह्य कोन त्याच्या संलग्न कोनाच्या सम्मुख कोनाशी एकरूप असतो. आता इथे बघा, हे एक वर्तुळ तुम्हाला दिसत आहे. यामध्ये हा एक चौकोन आहे, चक्रीय चौकोन आहे, ज्यामधील ज्या चौकोनाचे चारही बिंदू काय आहेत, वर्तुळावर आहेत, ए, बी, सी आणि डी. आता या चौकोनाचा जो बाह्य कोन आहे त्याचा जो संलग्न कोन आहे त्याच्या सम्मुख कोनाशी तो एकरूप असतो असं सांगितलं आहे. म्हणजे हा BCE हा काय आहे, या चौकोनाचा बाह्य कोन आहे, हा सी कोन. मग ह्या सी कोनाचा संलग्न कोन हा आतल्या बाजूने आहे या चौकोनाच्या. हा कोन कसा आहे, त्याच्या सम्मुख कोनाच्या, म्हणजे त्याच्या सीच्या समोरचा सम्मुख कोन कुठला आहे तर तो आहे कोन ए, त्याच्याशी हा कोन एकरूप असतो. म्हणजे कोन ए आणि कोन सी एकरूप आहेत असं आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग आता यामध्ये बघा पक्ष काय आहे, चौकोन ABCD या चक्रीय चौकोनाचा बाह्य कोन कोन BCE आहे, कोन BCE इथे तुम्हाला दिसतोय. आता साध्य काय करायचं आहे आपल्याला, तर कोन BCE म्हणजे हा कोन BCE एकरूप कोणाशी आहे, कोन BAD या कोणाशी एकरूप आहे. मग आता सिद्धता कशी लिहायची, तर कोन BCE अधिक कोन BCD बरोबर 180 अंश. आता हा BCE आणि BCD हे किती आहेत, एक बरोबर, ह्या दोघांची बेरीज किती आहे, 180 अंश. आणि कोन BAD अधिक कोन BCD, कोन BAD आणि BCD बरोबर किती आहे, 180 अंशच आहे. आता इथे ह्या कोन BCE अधिक BCD बरोबर 180ला कारण काय आलं, तर रेषीय जोडीतील कोन हे आहे विधान क्रमांक 1. आणि कोन BAD अधिक कोन BCD बरोबर 180 अंश का, तर चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन हे विधान क्रमांक 2. हे सम्मुख कोन काय आहे, चक्रीय चौकोनाचे समान असतात, हे आपल्याला एकरूप असतात हे आपल्याला माहीत आहे. म्हणून कोन BCE अधिक कोन BCD बरोबर कोन BAD अधिक कोन BCD कशावरून आपण म्हणतोय? विधान क्रमांक 1 आणि 2वरून. म्हणून कोन BCE बरोबर कोन BAD, म्हणजेच कोन BCE बरोबर कोन BAD, कारण यामध्ये हा कोन BCD आणि या इथे कोन BCD हे कॉमन आहेत म्हणून ते बाजूला केले. म्हणजेच काय येतं, हा BCE आणि हा BAD हे पण काय आहेत, एकसारखेच आहेत, म्हणून कोन BCE एकरूप कोन BAD हे यावरनं सिद्ध झालं. आता यामध्ये आणखीन एक आहे चक्रीय बिंदू. हे कोणाला म्हणतात की जे बिंदू एकाच वर्तुळात असतात त्यांना चक्रीय बिंदू असे म्हणतात. मग कोणातली समजा एखादी आकृती आहे, इथे ती काढलेली नाही आहे, पण समजा एक आकृती आहे आणि त्याच्यावरती ABCDE हे काय हे चक्रीय बिंदू आहेत आणि दोन बिंदू नेहमीच चक्रीय असतात आणि तीन नैकरेषीय बिंदू पण चक्रीय असतात. तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, चक्रीय चौकोनाचे उपप्रमेय. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.